नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वडगाव हवेलीच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते भाग एक भाग दोनच्या मार्फत आपण पाहिलंच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आटपाडीचा वकील सुद्धा दाखल झाला बघा या वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये आणि पाठीमागा पाहू शकता आपण मायकल पण आला. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कसं नियोजन आहे वकीलचं?
नमस्कार. आज वकीलचं नियोजन आहे. आज नाशिकचा खोंड आहे, अमित पाटील सुपणे यांनी केलं.
हम्म बर
बैल आपल्या नियोजनात पळतोय आता.
हम्म तुम्ही मला वाटते एम पीवरनं पण बैल आणलाय.
आणला एम पीवरून पण आणला की बैल आता जरा थांबवला, जरा फेर जरा चालू आहे जरा
हां बर, सवय इथली लागच कसं पळतोय वगैरे काय?
सवय लागसवर जरा थांबवला जरा. बैल पळतोय आता चांगला. आता फेर हा पा चांगला पाहिला, पहिल्याच मैदान चांगला पाहिला.
त्या दिवशी मला वाटतं पैसेला पहिल्यांदा झाले चांगलं.
बैल जरा खाली उभा राहत नव्हता, आता बैल उभा राहतो व्यवस्थित आणि बैल रुटीनला लागला आता चांगला.
बर बर हम्म हम्म चांगलं
दिसेल पुढच्या मैदानात तुम्हाला शंभर टक्के दिसेल चांगल्या नियोजनात.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, काय म्हणताय आज कुणाला आणले, कसं काय?
नमस्कार. चित्रा घेऊन आलोय.
चित्र्या घेऊन आलात, नवीन खरेदी.
हो,
मित्रांनो, मुंबईमध्ये ज्या बैलांना तीन फेऱ्याचं मैदान झालेलं तिथं दोन नंबर केलेला असं चित्र्या त्यांनी खरेदी केला. आज कुणासोबत नियोजन आहे चित्र्याचं? काय विट्याचा चेंडू, चांगला पायरा आहे आज.
आज विट्याचा चेंडू आहे. हो,
प पहिल्यांदा जोडी पळते ना?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
बरं बरं, फाटी वगैरे प बघून आला, कशी वाटते काय?
नाही अजून आत्ताशी आलो आहे, निघालो आहे.
आत्ताशी आला. बरं चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सासवडकरांचा हिंदकेसरी सोन्या सुद्धा आलाय बघा या वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये. नमस्कार पाहुणं, काय म्हणताय आज कसं आहे नियोजन काय?
आहे आमच्या जोडीदारांचा आहे सरदार म्हणून कोंडे.
सरदार आहे. बरं चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लक्ष पन्नास पन्नास पण आलाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. नमस्कार, गाव कोणतं?
नमस्कार. चांदोळ, बुलढाणा जिल्हा.
बुलढाणावरून आलाय. अरे वा, आज कसं नियोजन असणार आहे काय?
नियोजन आज अ, तात्याच्या बैलाबरोबर, मांगडे तात्या.
कुठलं? मांगडे तात्यांचं कुठलं बैल?
वजीर.
वजीर. बरोबर, वजीर. आणि ह्याचं नाव काय म्हटलं?
लक्ष पन्नास पन्नास.
लक्ष पन्नास पन्नास आणि वजीर पाळणार. मित्रांनो, शुभेच्छा तुम्हाला. सर मित्रांनो, वाटेगावचा बिल्ला पण आला बघा या वडगावच्या मैदानामध्ये. वाटेगाव. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे महिब्या पण आलाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक स सदा मास्तर भेटलेले आहेत. सर नमस्कार, आज महिब्याला घेऊन आलात, आज कसं नियोजन असणार आहे सर?
कसं म्हणजे आता
कुणासोबत असणार आहे काय?
हाय वाईचा बैल आहे.
वाईचा बैल आहे. बर बर. मित्रांनो, वाईच्या बैलासोबत आज दिसणार आहे महिब्या आपल्याला. चला सर, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हिंद केसरी महिब्या पण आलाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, प्रसिद्ध ड्रायव्हर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर आपल्याला भेटलेले आहेत, ऑलराऊंडर आप्पा दादा. नमस्कार, काय म्हणताय आज कुठल्या गाडीवर दिसणार आहात, कसं काय आज?
नमस्कार. गाडी आहे, दोन आहेत.
बादल अर्जुनच्या.
बर, आणि अं, एक प्रकार पायरा वगैरे कसं आहे आज अं, बादलचं?
आहेत, टॉपच आहे दोन्ही.
टॉपचंच पायरा आहे ना? आणि अं, कसं वाटतंय, फाटी वगैरे बघून आला का नाही?
नाही, फाटी आहे बैल गेल्या वेळेस पळालो इथं, त्यामुळे काय अडचण.
आप्पा, मैदान लय होतेत का हो? चार मैदान आहेत आज.
आज चार मैदान आहे.
हा, बैलगाडी मालकांसाठी एक सुवर्ण संधी म्हणावं लागेल.
हो, आज काय.
शंभर टक्के. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरवडेकरांचा लारा पण आलाय बघा या वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये. सर्व गँग आले त्यांची.